देशातील गर्भश्रीमंत व्यक्ती स्वतःचं बजेट कसं तयार करतात किंवा कसं ठरवतात या विषयावर मी बोलणार आहे.
स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री.
मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे. आत्तापर्यंत चार लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि नॉर्मली माझा जो एक दिवसाचा वर्कशॉप किंवा एक वर्षांचे जे प्रोग्रॅम्स असतात त्यात बऱ्याच उद्योजकांचा हाच प्रश्न असतो की देशातील गर्भश्रीमंत व्यक्ती श्रीमंत काय, तर याचं उत्तर आहे की ते बजेट कसं ठरवतात. जगातील श्रीमंत किंवा गर्भश्रीमंत किंवा कुठलेही बिझनेसमन घ्या, हे स्वतःचं बजेट कसे ठरवतात, पैसे कसे खर्च करतात, त्यांची सेव्हिंग कशी होते, असे प्रश्न आपल्याला कायम पडत असतात आणि याचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमधून तुम्हाला करणार आहे. तर मित्रांनो पाहूयात देशातील गर्भश्रीमंत व्यक्ती एक्झॅक्टली स्वतःचं बजेट कसं ठरवतात. मित्रांनो, आपण फायनान्शियली फ्री असलो पाहिजे आणि फायनान्शियली फ्री राहण्यासाठी बजेट अलोकेशन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तो बजेट अलोकेशन म्हणजे आपलं इन्कम किती आहे, आपला खर्च किती आणि त्यातून किती पैसे उरतात आणि गुंतवणूक किती करतो, हे सर्व मुद्दे बजेट अलोकेशन्समध्येच येतात. तर आता पाहूयात यशस्वी व्यक्ती आपल्या बजेटचं अलोकेशन कसं करतात. तो यशस्वी व्यक्तींच्या गरजा नॉर्मली पंचवीस टक्केच असतात आणि त्यांच्या इच्छा या फक्त दहा टक्के असतात. तर यशस्वी व्यक्तींची गुंतवणूक सर्वाधिक म्हणजे जवळजवळ साठ टक्के एवढी त्यांची गुंतवणूक असते. या उलट आपल्याला असं लक्षात येईल की आपण सर्वसामान्य माणसं तिकडे एवढा लक्ष देत नाहीत. सो आपल्या लक्षात आलं असेल की यशस्वी माणसं जे असतात की यशस्वी व्यक्ती जे असतात किंवा श्रीमंत उद्योजक जे असतात ह्यांच्या गरजा आणि इच्छांपेक्षा गुंतवणुकीवर ते जास्तीत जास्त भर देतात. तर आता पाहूयात सामान्य व्यक्ती एक्झॅक्टली काय करतात. सामान्य व्यक्तींच्या गरजाच पंचावन्न टक्के असतात आणि त्यांच्या इच्छा जवळजवळ चाळीस टक्के असतात. तर सामान्य व्यक्तींची सरासरी गुंतवणूक ही पाच टक्के असते. तर वरील उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की सामान्य व्यक्ती कुठे कमी पडतो आणि हेच आहे यशस्वी व्यक्ती आणि सामान्य व्यक्तींच्या बजेटमधील फरक. तर मित्रांनो, तुमच्या जीवनातील गरजा आणि इच्छा कमी ठेवणं हेच आपलं ध्येय असलं पाहिजे, तरच गुंतवणूक आपली वाढेल आणि तरच आपण श्रीमंत होऊ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये टाका तुम्ही आता उद्यापासून तुमच्या इच्छा आणि गरजांवर कसा कंट्रोल करणार आहात आणि किती गुंतवणूक करणार आहात. सो नक्कीच मला रिप्लाय द्यायला विसरू नका. स्नेहलनीती हे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण अशाच काही स्टोरी घेऊन येऊ. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.